नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कोरेगाव हिंदकेसरी मानाचं हिंदकेसरी मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आणि टॉपचे लढते आपल्याला बघायला मिळत आहेत. मित्रांनो, जवळजवळ 28 ते 29 गट मित्रांनो आता पळून झालेत आणि मित्रांनो, आज पिंटूशेट मोडक वडकी यांचा कॉकटेल या मैदानात पाळण्यासाठी सज्ज झाला होता. गट क्रमांक 26मध्ये मित्रांनो कॉकटेल पाळणार होता. कॉकटेलचा पायरासुद्धा मित्रांनो खूप चांगला होता. या गट क्रमांक 26मध्ये मित्रांनो सुरुवातीला जेव्हा गाड्या सुटल्या तेव्हा थोड्या पुढे जाऊन मित्रांनो आज कॉकटेलची गाडी फॉल झाली. त्याच्यामुळे मित्रांनो आज कॉकटेलची गटालाच हार झाली. जी गाडी विजयी झाली तीसुद्धा जबरदस्त पळाली, परंतु जर गाडी मित्रांनो फॉल झाली नसती तर एक वेगळाच निकाल आपल्याला बघायला भेटला असता. जी गाडी विजयी झाली तीसुद्धा मित्रांनो टॉपच पळाली, परंतु आज कॉकटेलला या हिंदकेसरी मैदानामध्ये मित्रांनो कॉकटेलची हार झाली. काही नाही, पुढच्या मैदानात नक्कीच कॉकटेल कमबॅक करेल, टॉपचा नंदी आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. थोड्याच वेळात मित्रांनो बकासूरसुद्धा आपला पलताना दिसेल.
दाखल.